नमस्कार, मी पूर्वा. Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल रताळ्याचा किस बघणार आहोत, तिखट रताळ्याचा किस. तर सुरुवातीला त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी 2 मध्यम आकाराचे रताळे घेतलेले आहेत. आधी सुरुवातीला त्याची साल काढून त्याचा किस करून घेतलेला आहे आणि 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. असं केल्याने त्याच्यातलं स्टार्च कमी होतं आणि नंतर थोडं पाणी घालून भिजत ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणारे 2 ते 3 चमचे साजूक तूप, 2 ते 3 मोठे चमचे दाण्याचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, जिरे लागणार आहेत 1 चमचा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर लागणार आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मध्यम आचेवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण साधारण 2 ते 3 चमचे साजूक तूप घालून घेऊयात. तूप गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेऊयात. जिरे मस्त फुलले पाहिजेत. जिरे फुलायला सुरुवात झाली की त्यामध्ये 2 ते 3 चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेऊयात. 2 ते 3 मिनिटं, 2 मिनिटं परतून घेऊयात. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेला रताळ्याचा, किसून घेतलेला रताळ्याचा किस घालून घ्यायचा आहे. वा, मस्त खमंग फोडणी बसलेली आहे. वा, सुरेख, इतका सुंदर सुवास येतोय या मिरचीचा. वा, सुरेख. मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी रताळ्याचा किस मिक्स करून घेतलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून साधारण 5 ते 10 मिनिटे आपण शिजवून घेऊयात मध्यम आचेवर.
तर अशा पद्धतीने मी साधारण 5 मिनिटे झाकण ठेवून हा रताळ्याचा किस शिजवून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, आधी हा पांढरा शुभ्र होता, आता ह्याचा कलर थोडासा बदललेला आहे, पिवळसर झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला ह्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही इथं सेंधव मीठ वापरलं तरी काहीच हरकत नाही. आणि कितपत तुम्हाला लागेल त्यानुसार थोडीशी साखर घालून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. दाण्याचं कूट घातल्यामुळे या किसाला एक खमंगपणा येतो आणि बाइंडिंग सुद्धा छान येते. त्यामुळे भाजलेल्या दाण्याचा कूट नक्की घाला, खूप छान लागतो. परत आता झाकण ठेवून एक साधारण अजून 5 मिनिटे आपण ह्याला दणदणीत एक वाफ काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने बघू शकाल इथे तुम्ही, वा का सुंदर सुवास येतोय घरामध्ये. अशा पद्धतीने मी 5 मिनिटं दणदणीत ह्याच्यातून वाफ काढून घेतलेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि सगळ्यात शेवटी भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. वा मस्त. आणि हा रताळ्याचा किस सर्व करून घेऊयात. वा सुंदर झालेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, किती सुंदर दिसतोय, खमंग वास येतोय पूर्ण घरभर. वा सुंदर. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच मस्त खमंग खुसखुशीत आणि चमचमीत रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.